उमेदवारीचा प्रचार चालू आहे, प्रतिसाद संदर्भात काय सांगणार?
प्रतिसाद प्रतिसादच्या जोराने हे महिला भगिनी घराघरातून आरती व स्वागत जे सी बीने स्वागत करत आहेत आणि आदरणीय आदरणीय आमचे उमेदवार चंद्रकांतजी सोनवणे
हां.
आदरणीय आमचे उमेदवार चंद्रकांतजी सोनवणे यांना मोठ्या प्रमाणे उत्साह मिळत आहे आणि आमचे कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने, फार मोठी गर्दी अण्णांच्या मागे आहे. कारण अण्णांनी जे कामं केलेले आहे त्या कामांच्या प्रतिसाद त्यांना मिळेल आणि शंभर टक्के अण्णांचा विजय होईल, याच्यात काही शंका नाही.
बोल.
होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवार प्राध्यापक चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या प्रचारार्थ पाटीलगडी, मल्हारपुरा, रंगराव आबानगर या ठिकाणी फुलांच्या फार मोठ्या प्रमाणात वर्षाव होत आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांकडून मिळत असून मागच्या दहा वर्षात अण्णासाहेब आणि ताईसाहेबांनी जो विकास जो विकासाची गंगा आणली ते आत मागच्या भर मागच्या तीस वर्षापासून जो बॅकलॉग होता तो या दहा वर्षात भरून निघालेला आहे आणि या पुढील पाच वर्षाची सेवा करण्याची संधीसुद्धा जनतेने अण्णासाहेबांना द्यावी आणि भरघोस असा मतांनी निवडून द्यावं. अण्णासाहेबांनी मागील दहा वर्षात सिंचनाचे कामं असतील, दलित वस्तीचे कामं असतील, एम I D सीचे प्रकल्प असतील आणि आदिवासी भागात जिथे रस्ते नव्हते त्या ठिकाणी रस्ते, जिथे वीज नव्हती त्या ठिकाणी वीज पोहोचवली. भरभरून असा निधी अण्णासाहेबांनी या ताईसाहेबांनी या मतदारसंघात आणला. चोपडा शहर असो, तालुका असो, येथील महिलांना लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली. त्यात साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे महिलांच्या खात्यावर आले. या दोन हजार चोवीसची दिवाळी फार उत्साहाने आणि आनंदाने महिलांनी साजरा साजरी केली आणि जनतेला माझं आव्हान आहे की आपण भरघोस असं मतांनी येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीवरील बटन दाबून त्यांना प्रचंड असे बहुमतांनी विजय विजयी करावं.